माझ्या महाराजा वेतोबा, माझ्या महाराजा वेतोबा, माझ्या महाराजा वेतोबा. दाही दिशा चारी सीमा राखणीच पहाराला, वान पायी गवसाची वेशी वारू डोंगराला. सालाईचा पाल तुला सोनं केळी माल तुला जाव देशी नेऊन या सुगंधी फुलं. रुद्रस्वामी भूतनाथ पाठीशी उभा. माझ्या महाराजा वेतोबा, माझ्या महाराजा वेतोबा.
देवा, खरोखर मी धन्य झालो रे. परमेश्वर या भक्तांच्या हाकेसाठी देवा तू धावून आलास रे.
भक्तांच्या हाकेला धावला नाही तर तो वेतोबा कसला? मी आलोय, या माझ्या भक्ताचा धावा ऐकून मी आलोय. मी जेवढा तुम्हा भक्तासाठी आलोय तेवढाच बलवीर मी तुझ्यासाठी आलोय. याला कारण आहे. बलवीर तुम्हाला परका नाहीये. अरे या विश्वातील सर्व लेकरही माझी आहे, फक्त तुझे विचार वाईट आहेत. आणि हे जर वाईट विचार तुझ्या मनातून तू घालवलेस तर तुझा देव नक्की तुझ्यासाठी येऊ.
जा वेतोबा, गरज नाही बलवीरला तुझी आणि तुझ्या सहानुभूतीची सुद्धा. या विश्वात जेवढ्या जेवढ्या सुंदर स्त्रिया आहेत त्या स्त्रियांची वस्त्र फेडणं हा या बलवीरचा छंदच आहे, लक्षात ठेव.
बलवीर तुला छंद वाटतोय, आनंद मिळवतोय, थोडा क्षणिक आहे. अरे ज्यानं ज्यानं स्त्रीचा आदर केला, स्त्रीचा सन्मान राखिला, अरे नक्कीच त्यानं आपल्या जीवनाचं सार्थक केलं. पण स्त्रियांच्या बाबतीत जो जो अविचारानं वागला त्यानं आपल्या जीवनाचा शेवट करून घेतला. आठवण करून देतोय.
काय?
अरे कौरव पांडवाच्या भर सभेत द्रौपदीला विवस्त्र करण्यासाठी दुःशासनानं फरफटा ओढत आणलं, पण काय घडलं? अरे तिचा पाठीराखा देव अदृश्य रूपानं तिथं होता. त्या भरलेल्या सभेत त्या देवानं तिची लाजही राखिली. पण ज्या दुःशासनानं अविचार आपल्या बंधूसह केला, ज्यानं ज्यानं त्यांना साथ दिली त्या सर्वांचा शेवट झाला आणि त्या एका स्त्रीचं महत्व या जगात अजरामर राहिलं.
तुला तर वाटते की तू म्हणजे कुणीतरी या जगाचा शास्त्र आहे.
नक्कीच.
भ्रम आहे तुझा. अरे भस्मासुरानं तर सारा देवतांना जिंकलं होतं, पण अखेर तोही फसला. अरे एका स्त्रीमुळे त्याचं दळून भस्म झालं. आणि तू जर असाच स्त्रियांच्या बाबतीत वागला तर तुझंही दळून भस्म व्हायला वेळ लागणार नाही.
वेतोबा! देव म्हणून तू या बलवीरला उपदेश करतोय, पण जिथं हा बलवीर तुला देव मानत नाही तिथं तुझ्या म्हणण्याला तुझं मी केव्हाही नेणार नाही, लक्षात ठेव.
बलवीर या जगात कुठला आपला देव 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 म्हणून नाही सांगत, तो आपल्या कर्तृत्वानं ठरला जातो. आणि दुसरी गोष्ट, अरे आम्ही देव मोठे नाही आहोत, तर आम्हा देवापेक्षा या जगात मोठे कोण आहेत? तर ज्या भक्ताचा तू छळ करतोयस ते मध्ये भक्त या जगात श्रेष्ठ आहे. अरे मी भक्ताचा कैवारी आहे, तेवढाच मी दुर्जनाचा महाकाळ आहे. या क्षणी तुझाही मी इथं शेवट केला असता, पण तुला इथं जाणीव करून द्यायची आहे माझे भक्त किती महान आहेत आणि भक्तात किती तेज आहे हे तुला पटवून दाखवण्यासाठी कोण बाळ खंडोबल्लाळ कसला विचार करतोय?
देवा याचाच विचार करतोय.
या अघोर शक्तीचा पराभूत झालास, खचून जाऊ नकोस, माझी तुला आज्ञा आहे.
अघोरी शक्ती देवा म्हणजे साहेब देवा.
हे पराभूत झालास तर शस्त्र हातात घे आणि दे तुला आव्हान.
आता हे
काय?
अपेक्षा.